रावेरच्या राजकारणाकडे वळूयात. रावेर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार Raksha Khadse यांनी Eknath Khadse यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि सध्या आपण ही थेट दृश्य Saam टीव्हीवर पाहतोय की रावेर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार Raksha Khadse यांनी आपले सासरे Eknath Khadse यांचे आशीर्वाद घेतलेत. आज भाजपकडून त्या उमेदवारी अर्ज दाखल करतायत आणि त्यामध्ये Raksha Khadse या रावेर लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधीच त्यांनी सकाळी अशा पद्धतीने आपले सासरे असणारे Eknath Khadse यांचे आशीर्वाद घेतलेत. तर दुसरीकडे आपण पाहतोय संदीपान भुमरे यांचं सुद्धा त्यांच्या कुटुंबियांकडून औक्षण करण्यात येत आहे. Saam टीव्हीवर सध्याची महत्वाची दृश्य एक्सक्लुझिव्ह आपण पाहतोय. एकीकडे छत्रपती संभाजीनगरात संदिपान भुमरे यांचं त्यांच्या कुटुंबियांकडून औक्षण करण्यात येत आहे, तर दुसरीकडे Raksha Khadse या सुद्धा आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधी Eknath Khadse यांचे ते आशीर्वाद घेत आहेत. आज संदिपान भुमरे आणि Raksha Khadse हे दोघं सुद्धा आपला उमेदवारी अर्ज अगदी थोड्याच वेळात जोरदार शक्ती प्रदर्शन करत दाखल करणार आहेत. मात्र त्याआधी त्यांच्या घरातील ही थेट दृश्य Saam टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी. एकीकडे संदीपान भुमरे यांचं घरातील त्यांची आई, त्यांच्या पत्नी या औक्षण करताना पाहायला मिळत आहेत, तर दुसरीकडे मात्र Raksha Khadse या Eknath Khadse यांच्या यांचे आशीर्वाद घेत आहेत. अत्यंत महत्वाची आणि मोठी दृश्य Saam टीव्हीवर. खरं तर रावेर लोकसभेमधून Raksha Khadse या महायुतीच्या उमेदवार आहेत. अनेकदा आपण Eknath Khadse यांच्यावर आरोप करताना, टीका करतानाच त्यांची वक्तव्य ऐकलेली आहेत. मात्र आता उमेदवारी अर्ज भरण्याआधी Raksha Khadse यांनी Eknath Khadse यांचे आशीर्वाद सुद्धा घेतलेले आहेत. तर दुसरीकडे संदिपान भुमरे यांच्यासाठी सुद्धा छत्रपती संभाजीनगरामध्ये अत्यंत मोठा आणि महत्त्वाचा आजचा दिवस असणार आहे, कारण मोठं शक्ती प्रदर्शन करत आज ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. तर maharashtra मध्ये आज अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा दिवस असणार आहे, कारण अनेक महायुतीचे उमेदवार आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. त्याआधी त्यांच्या कुटुंबांसमवेत ते काही क्षण घालवताना सुद्धा आपण पाहायला मिळतंय आणि संदीपान भुमरे यांच्या कुटुंबातील महिला त्यांचं औक्षण करतायत, त्यांना शुभेच्छा देतायत. तर दुसरीकडे Raksha Khadse या सुद्धा आता आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सज्ज झाल्या आहेत आणि याआधी Eknath Khadse यांचे त्यांनी आशीर्वाद सुद्धा घेतलेले आहेत. Eknath Khadse हे भाजपमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा सध्या रंगलेल्या होत्या आणि या अनुषंगाने नेहमी एकमेकांच्या विरोधात टीका टिप्पणी करणारे Raksha Khadse आणि Eknath Khadse आज मात्र एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय.
भविष्यातही नक्कीच निवडून आल्यानंतर पुढच्या पाच वर्षामध्ये अजून खूप चांगलं कार्य आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये मला करायचं आहे. दहा वर्ष मला जनतेने मला संधी दिली. दहा वर्षामध्ये माझ्याने जे जे शक्य होईल ते मी मतदारसंघासाठी का कार्य करायचा प्रयत्न केलेलाच आहे. एक विकासाचं मिशन घेऊन, एक विजन घेऊन मी पुढच्या पाच वर्षामध्ये काम करणार आहे.
आज आपल्यासमोर शरद पवार गटाचे श्रीराम.
आणि भविष्यातही नक्कीच निवडून आल्यानंतर पुढच्या पाच वर्षामध्ये अजून.